हे पहा, शेवटच्या व्हिडिओत पण दाखवलं होतं मी तुम्हाला बेडसे लेणीला. ही झोपण्यासाठीचीच जागा असावी. तिथे दिवाबत्ती, दिवा वगैरे काहीतरी लावून ठेवण्याची जागा. ह्याचा कॉटसारखा उपयोग. अंदाजे पाच साडेपाच फूट, पाच साडेपाच सहा फुटाची ही खोली पूर्ण अशी दगडातच कोरलेली आहे. आणि हा ह्या सर्व खोल्यांचा हॉल, सभामंडप असावा, कारण ह्या खोल्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, त्याच्यानंतर हे थोडंसं पडलेल्या अवस्थेमध्ये इथं हा खिडकीचा प्रकार असू शकतो आणि नंतर ही पूर्ण भिंत असू शकते इथं.